ह्या चार्टनुसार इथे प्रत्येक देवींचा सेट आहे. हा खूप सुंदर रूप. स्तोत्रांमध्ये ह्या देवींच्या नावांचाही उल्लेख केलेला आहे प्रत्येक. आणि ही जी आपली आहे काय रात्री,
हे फायबर्स आहे, तुम्ही याला लाईट वेट हळद कुंकू लावू शकता.
घुंगरू काय काय एकंदरीत त्याचं महत्व काय?
या घुंगरू म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने लावलेला तो एक सिम्बॉल आहे.
आणि ह्या आपल्या चुंदऱ्या लावल्या त्या.
आपल्याकडे चुनरी पण आहे, तीस रुपये पासून स्टार्टिंग आहे. त्याच्यामध्ये पण दोन साईज अवेलेबल आहे, स्मॉल आणि बिग.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. येणाऱ्या नवरात्रीसाठी तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आता नवरात्री म्हटलं की घरी देवीचं आगमन होणार, मग त्यासाठी लागणारं सर्व पूजेचं साहित्य हे कुठे मिळेल, तर तेच आज मी एक्सप्लोअर करते. त्यासाठी आता तुम्ही मार्केटमध्ये ना नवीन असं म्हणजे देवीचे मुखवटे आले जे नवदुर्गाचे, आणि प्रत्येक देवीचं हे वेगळं नाव आहे, तिची शक्ती वेगळी आहे आणि तेच मुखवटे आज ह्या व्हिडिओद्वारे मी दाखवणार आहे. त्याचबरोबर देवीला लागणाऱ्या चुनरी, तोरण, देवीसाठी लागणारे आस, त्याचबरोबर समई आसन, ह्या सर्व गोष्टी आहे ना मी ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. ॲक्च्युली मी आता आहे बाप्पा मोरया ह्या शॉपमध्ये, दादर वेस्टमध्ये हे शॉप आहे. हे शॉप आहे कीर्तिकर मार्केटमध्ये, दादर बुक डेपो सेंटर याच्या अपोजिटलाच एक गल्ली आहे. त्या गल्लीत तुम्ही सरळ आलात तर तुम्हाला इथे तुम्ही कोणालाही विचारा बाप्पा मोरया हे शॉप कुठे. या शॉपमध्ये तुम्हाला नवरात्रीसाठी सर्व पूजेचे साहित्य मिळून जाईल. त्याचबरोबर सांगायचं झालं तर मला अखंड दिवे, परत बरेचसे कलश, अजून बऱ्याच वस्तू साहित्य आपल्याला इथे मिळून जाईल. तर जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, जय अंबे, जय माता दी. आज बाप्पा मोरया स्टोर आपल्यासाठी नवरात्रीसाठी काहीतरी देवींची शक्ती आराधण्यासाठी, पूजेसाठी काहीतरी एक्सक्लुझिव्ह कलेक्शन घेऊन आलेत देवी साधनेसाठी.
अच्छा, त्यामध्ये आपण नऊ दिवस नऊ देवींची वेगवेगळ्या रूपांमध्ये पूजा केली जाते. त्याचप्रमाणे इथे हे सर्व इथे देवींची नावं आहेत. प्रत्येक देवीचं हे वेगवेगळं वेगवेगळं नाव आहे, प्रत्येक देवीचं हे वेगवेगळं रूप आहे, तिची शक्ती वेगळी आहे. तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण पाहतोय ह्या चार्टनुसार इथे प्रत्येक देवींचा सेट आहे. तर हा ही जी पहिली देवी आहे ही आहे शैलपुत्री देवी, ते तुम्ही पाहू शकता. आणि ह्याचं महत्वही वेगळं आहे या देवीचं, प्रत्येक देवींचं महत्व हे वेगवेगळं आहे. दुसरी जी आहे ब्रह्मचारिणी देवी, इथे आपण पाहतोय तिचं रूपही तुम्ही पहा, खूप सुंदर रूप आहे. त्याच्यानंतर तिसरी जी देवी आहे चंद्रघंटा देवी आहे. हे ज्यावेळी आपण देवींचे स्तोत्र बोलतो त्यावेळी आपल्याला स्तोत्रांमध्ये ह्या देवींच्या नावांचाही उल्लेख केलेला आहे प्रत्येक ठिकाणी. चौथी जी देवी आहे कूष्मांडा देवी आहे. पाचवी जी देवी आहे स्कंदमाता आहे. खूप सुंदर आणि रेखीव डोळे असलेली स्कंदमाता देवी आहे.
सहावी जी देवी आहे कात्यायनी देवी आहे तिचं. आणि ही जी आपली आहे काळरात्री म्हणजेच आपली काली माता, त्याप्रमाणेच ही इथे बनवलेली आहे. अं, त्यानंतर आपलं जे ते महागौरी, साक्षात पार्वती मातेचं हे रूप आहे. त्याच्यानंतर जी अ, शेवटची आपली देवी येते ते सिद्धिदात्री. प्रत्येक देवीला ही अशी वेगवेगळी नावं आहेत आणि असे वेगवेगळे मुखवटे आहेत जे नऊ दिवस आपण पूजू शकतो. प्रत्येक दिवशी एक एक मुखवटा लावून आपण ह्यांची पूजा अर्चना करू शकतो. आणि ह्याची प्रत्येकाचे स्तोत्रही वेगळे. दादा, आता हे कशापासून बनवले, काय आहे हे एक्झॅक्टली आम्हाला सांगा.
हे अ, जसं शास्त्रोक्तमध्ये दुर्गा अ, पुराणमध्ये, दुर्गा सप्तशती पाठमध्ये जेवढे दुर्गाचे रिलेटेड पुस्तक आहेत, पुराण आहेत, स्तोत्र आहेत, त्याच्या अनुरूपित आम्ही हँड पेंटेड, हे प्रत्येक मुखवटा हँड पेंटेड आहे आणि अ, प्रत्येकाला शिंगार जसं शास्त्रोक्त उल्लेख आहे तसं बनवलेलं आहे.
हा, अच्छा, बनवलेले आहे.
आणि हा एक मुखवटा बनवायला कमीत कमी आठ ते दहा दिवस जातात. त्याला पेंटिंग, डोळे हे सगळं करायचे. त्याची किंमत अशी अठ्ठावीसशे पन्नास रुपये आहे, पण आपण नवरात्रीसाठी स्पेशल ऑफर एकवीसशे रुपये ठेवलेली आहे.
हं. म्हणजे प्रत्येक मुकुटाचे एकवीसशे रुपये आहे.
हा हा प्रत्येक देवी नऊ दुर्गाची नऊही नऊ देवी आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे पूर्ण सेट अठरा हजार पाचशे एकावन्न रुपयाला आहे.
हा,
अगर अ, यातला कुठलाही सिंगल रूप हवा असेल तर तुम्ही याला प्री बुक करा किंवा आम्हाला इन्फॉर्म करा. अवेलेबल असेल तर आम्ही तुम्हाला डिलिव्हर करू. नाईन्टी नाईन पर्सेंट अवेलेबल असतो, पण अ, नवरात्रीमुळे maybe it will not possible to कुठली देवी आमच्याकडे आउट ऑफ स्टॉक होऊ शकते. पण ॲज वेदोक्त शास्त्रोक्त पद्धतीने हँड पेंटेड बनवलेला मुखवटा आहे.
मुखवटा आहे.
आणि हे फायबर्स आहे, तुम्ही याला लाईट वेट हळद कुंकू लावू शकता, अ, पुश अ, हे पण करू शकता. हा मुखवटा तुम्ही परत पुढच्या वर्षी पण यूज करू शकता. म्हणजे वर्षामध्ये चार नवरात्री येते, ती चारही नवरात्रीमध्ये तुम्ही यूज करू शकता.
हो, चैत्र नवरात्र, गुप्त नवरात्री आणि ही आपली जी आहे शारदीय नवरात्री अजून एक येते ती आपली, त्यामध्ये चैत्र शारदीय नवरात्री बरोबर बनवलेली.
दोन गुप्त नवरात्री, चैत्र नवरात्री, शारदीय नवरात्री. प्रत्येक वस्तू शास्त्रोक्त पद्धतीने स्टडी करून मोठा गुरुजी आचार्य कडून संकल्पना घेऊन हंड्रेड पर्सेंट प्रयत्न केलेला आहे की ती देवी तुमच्या घरी अ, विराजमान होऊन तुम्हाला म्हणतात ना की आई राजा उदे उदे, ही तुमच्याकडे भरभराटी, प्रॉस्पेरिटी, गुड लक, तुम्हाला शक्ती देईल.
हा. हम्म. अच्छा. हा, विराजमान व्हावे.
ही आम्ही शंभर टक्के बाप्पा मोरयांनी प्रयत्न केलेला आहे.
अच्छा, ठीक आहे. आणि ह्याची ओव्हरऑल सेटची किंमत पुन्हा एकदा सांगा.
हा, ओव्हरऑल सेटची किंमत अशी बरी तेवीसशे अठ्ठावीस हजार रुपये पर्यंत जाते, पण आम्ही नवरात्रीसाठी अठरा हजार पाचशे एकावन्न रुपये ठेवलेली आहे.
हं. अठरा हजार पाचशे एकावन्न.
पाचशे एकावन्न रुपये.
आणि आपल्याला सिंगल पीस पर्टिक्युलर एका देवीची पूजा करायची तर आपण तसंही देऊ.
सिंगल पीस हवा असेल तर सिंगलही मिळू शकेल. तुम्हाला प्री ऑर्डर बुक करावी लागेल. आमच्याकडे अवेलेबल असेल तर आम्ही इमिजिएट देऊ. एकवीसशे रुपये सिंगल पीस देवीची ऑर्डर आहे.
ऑर्डर आहे आणि साईज एवढीच असेल प्रत्येक मुखवट्याची एकच.
हा, आत्ता अवेलेबल साईज आमच्याकडे एकच आहे, साडेसहा इंच, जे प्रत्येक कळशाला आणि अ, याला सेट होऊन जाते.
अच्छा, आता आपल्याला देवीच्या मुखवटाबरोबर तुमच्याकडे वस्त्र,
हो, दहा दिवसाचे, दहा नऊ दिवसाचे किंवा दहा दिवसाचे देवीचे वस्त्र, अलंक अ, ड्रेस वगैरे ते पण आमच्याकडे अवेलेबल आहे.
हा, म्हणजे आपल्याला साडी वगैरे मिळून जाईल
ते हा थोडक्यात तुम्हाला आमच्या शॉपला व्हिजिट करावं लागेल, कारण आता दोन तीन दिवसामध्ये डिलिव्हरी देणं मुश्किल आहे आणि थोडा रश असतो तर टाइम घेऊन या बस.
ना? हा, अच्छा,
हे आपल्याकडे देवी पूजनासाठी अष्टलक्ष्मी कळश पण आलेले आहेत आणि अखंड दिवा पण आहे. भरपूरच्या गोष्टी देवी पूजेला, नवरात्री, गणपती, मार्गशीर्ष प्रत्येक सणांसाठी काहीतरी एक्सक्लुझिव्ह आमच्याकडे मिळेल. हे अष्टलक्ष्मी कळश फक्त साऊथ इंडियन पद्धती म्हणजे साऊथमध्ये जशी पूजा होते तशी अष्टलक्ष्मी आहे. त्याचा ओरिजिनल टिपिकल देऊळ बनवलेलं आहे, त्याच वास्तुशास्त्र बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अष्टलक्ष्मी पोटली पण अवेलेबल आहे, पूर्ण सेट अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
हो
अष्टलक्ष्मी पोटली जी आपण दसऱ्याच्या दिवशी किंवा नऊ नऊ दिवसामध्ये पूजा करू शकतो,
हा, आणि दिवाळीमध्ये त्याचं फार महत्व आहे. मोठ्या लक्ष्मीच्या दिवशी गुरुपुष्प नक्षत्र असतं, देवीचे मोठे दिवस असतील तेव्हा तुम्हाला पूजनाला अष्टलक्ष्मी कळश आहे.
लक्ष्मींच्या दिवशी.
हा पण आपण स्वतः बनवून घेतलेला आहे आणि या सगळ्या गोष्टी exclusive made by Bappa Morya stores
अच्छा, आता त्याला साधारण यांची किंमत काय असेल?
आहे. याची साधारण किंमत अठ्ठावीसशे पन्नास आहे, अठ्ठावीसशे पन्नास, अडतीसशे पन्नास आणि साडेतीन हजार आहे. जसं साईज आहे तशी प्राइस आहे.
प्राइस आहे.
याच्यामध्ये पण साईजमध्ये व्हेरिएशन अवेलेबल असतं.
अच्छा, म्हणजे आपल्याला हे असा मोठा साईज मध्ये पण मिळून जाईल.
हा हो,
इथे आपण पाहतोय. आणि दादा ह्याला घुंगरू काय आहेत? काय एकंदरीत त्याचं महत्व काय?
या घुंगरू म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने लावलेला तो एक सिम्बॉल आहे आणि अष्टलक्ष्मीचे आठ हे ओरिजिनल जसं वरद असते आणि जसं शास्त्रोक्त मध्ये लिहिलेलं आहे त्यांच्या शस्त्रासोबत ती लक्ष्मी आहे.
हा हा, अच्छा,
आशीर्वाद देणारी, तुम्हाला धन धान्य वृद्धी यश कीर्ती प्राप्तीसाठी, तुमच्या घरातला प्रोटेक्शनसाठी म्हणतात ना की एक काहीतरी रामबाण इलाज आहे.
हो, खरंच खूप सुंदर. ह्याच्यात आपला अखंड दिवा म्हटलं तर तो दिवस हा
हो, अखंड दिवा असा असतो की वात आपली नऊची नऊ दिवस अखंड राहिली पाहिजे. तर कसं आहे की प्रत्येक वेळा तेल घाला, घी घाला, त्यासाठी मार्केटमध्ये एक नवीन प्रोडक्ट आला, व्हेरी ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे. त्याच्यामध्ये एका वेळेला दोनशे ते दोनशे सव्वा इंच सव्वा दोनशे एम एल ऑइल किंवा घी ची कॅपॅसिटी आहे. हा सात तास कंटिन्युअस भेटत राहतो. जसा संपला ऑइल किंवा घी तुम्ही परत फिलअप करा आणि याची कॅपॅसिटी दोनशे ते सव्वा दोनशे एम एल आहे.
बरोबर, दोनशे ते सव्वा दोनशे एम एल म्हणजे आपण ऑइल किंवा घी.
दोनशे एम एल घी किंवा तूप, अरे ऑइल किंवा घी घी
ओके, ठीक आहे. आणि किंमत काय याची?
अठराशे पन्नास रुपये किंमत आहे विथ कुरिअर सहित. आणि हा याच्यात ही प्युअर ब्रासची क्वालिटी आहे.
कुरिअर सर.
बाजारात तुम्हाला बरेच शॉपचं नऊशे रुपयेपासून पंधराशे, हजार, सहाशे रुपये मिळेल, पण ही क्वालिटी बेस्ट आहे.
हम्म.
आणि आपल्याकडे आणखीन एक मीडियम क्वालिटी पण आहे, ते बाराशे रुपये किंमतमध्ये.
अच्छा, पण ह्याची ग्लास जी आहे ती एकदम जाड आहे.
हो, याची बोरोसिल लेवलची क्वालिटीचा ग्लास आहे, प्युअर पितळेचा आहे आणि पितळ पण प्युअर एकदम बेस्ट क्वालिटीचा आहे.
हम्म.
तुम्ही बघू शकता फिनिशिंग क्वालिटी.
एकदम बेस्ट आहे.
बेस्ट आहे.
म्हणजे एका शॉपमध्ये आपल्याला देवीचं सर्व साहित्य मिळून कुठे जाईल.
पॉसिबल हंड्रेड पर्सेंट प्रयत्न केलेले आहेत की कस्टमरला कुठे जायची गरज नाहीये.
हा हा
अ, शिंगारला देवीच्या वस्त्रांसाठी काहीतरी खास घ्यायचं असेल तर नक्की देवी आराधनेला नऊ दुर्गेला नवरात्रीसाठी दहा दिवसाला कधी तुम्हाला पाहिजे तर आमचं शॉप सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ चालू आहे.
ज्याप्रमाणे मी तुम्हाला नवरात्रीचे मुखवटे दाखवले त्याप्रमाणे देवीचे नऊ रंगही आपल्याला इथे मिळून जातील. अं, त्यांच्या प्रत्येक कलरनुसार आपण इथे येऊन घेऊ शकतो. जसं की आपल्याला माहिती आहे पहिला कलर पांढरा येतो, नंतर लास्टला गुलाबी येतो. आता मी सिरीज वाईज नाही दाखवत आहे, थोडं दुकानात शॉ शॉपमध्ये गर्दी आहे त्याच्यामुळे असे नवरात्रीचे नऊ रंग तुम्हाला रंगही मिळून जातील खास तिला साडी नेसवण्यासाठी. आणि खूप सुंदर आहे. त्याची दादा प्राइस रेंज काय आहे?
याची प्राइसिंग दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हम्म.
दोनशे, तीनशे, चारशे, जसं साईज जशी क्वालिटी जसं कपडा आहे.
हा त्याप्रमाणे
पण मिनिमम तुम्हाला तीस रुपयापासून छोटी साईज मिळेल.
छोटे
नऊ कलरचे नऊ रंगाचं पॅकेट तुम्हाला मिळेल.
मिळून जाईल आपल्याला.
हो, आपल्याकडे चुनरी पण आहे, तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
आणि ह्या आपल्या चुनऱ्या लावल्या त्या. अच्छा
तीस रुपयापासून चार हजार रुपयेपर्यंत आपल्याकडे चुनरी आहे.
हा
अ, हे बघा, जसे दोनशे ऐंशी रुपये आहे, दोनशे चाळीस रुपये आहे, अ, ही अ, नऊशे रुपये आहे.
ही पिवळी खूप सुंदर आहे आणि खूप सुंदर आहे.
हो, म्हणजे अशी पण तुम्ही बघू शकता देवीला आता नवीन नेटमध्ये चुनरी आलेले आहेत.
हो, तशा पण मिळतील आपल्याला.
हो, हे पण नवीन आलेले आहेत.
ही पण ना नेटची खूपच सुंदर आहे त्या.
हो, नेटची.
त्या थोड्या अशा फॅन्सी मध्ये.
हे फॅन्सी आहे, थोडी कॉस्टली आहे, पंधराशे दोन हजारची रेंज आहे.
हा आणि याच्यात छान लिहिलंय ते भ
हो, सदा सौभाग्यवती देवीसाठी काहीतरी स्पेशल आहे.
स्पेशल आहे. ही पिंक पण छान आहे, स्पेशली देवीला असा कलरही आवडतो, राणी आणि पिंक, तर त्याप्रमाणेच ही छान आहे.
हो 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 हो
अं, दादा ह्याची किंमत काय असेल एकंदरीत?
म्हणजे जशी क्वालिटी आहे तसा प्राइस आहे.
प्राइस आहे. ओके.
मिनिमम थ्री हंड्रेड पासून चार हजार पर्यंत आहे.
हा, आणि हे असं नाही ते लहान मोठ्या साईज मध्ये आपल्याला मिळतील
ते वीस रुपये पासून शंभर दीडशे रुपये पर्यंत आहे.
वीस रुपयापासून शंभर दीडशे रुपये.
हो,
अच्छा, आपण आहे ना आता चौरंगाचे तो हे पण बघितले आसन, हा तेही आपल्याला दाखवा.
आसन. हो, चौरंगाचं आसनही आपल्याकडे अवेलेबल आहे.
पण कलर बरेच मी पाहिले आज.
हो, त्याच्यामध्ये बरेचसे कलर्स पण अवेलेबल आहे. हे फाय एटी रुपीजला आहे.
आणि साईज फाय एटी रुपीजला
याच्यामध्ये सहा सात कलर भेटतील, रेड, येलो, राणी, ऑरेंज, वेगवेगळे एज पर साईज आहे.
पर साईज. आणि समईचं खाली कवर पण आहे.
हो, समईचं आसन पण आहे आपल्याकडे, टू एटी रुपीज जोडी आहे.
हा टू एटी रुपीज.
हा, याच्यामध्ये छोटी साईज पण आहे, वन नाईन्टी, टू फॉर्टी, जसा मटेरियल साईज तशी प्राइस.
तर आणि आपलं केळीचं पाणी दाखवा एक,
हो, नैवेद्य पान पण आपल्याकडे आहे.
ज्याच्यावर आपण देवीला नैवेद्य ठेवू शकतो असं पान आहे. साईज मध्येही मिळेल. आता आपण मोठ्या पद्धत
हो, वेगवेगळ्या साईज मध्ये अवेलेबल आहे. दोनशे एकशे ऐंशी ते दोनशे चाळीस, तीनशे रुपये, दीडशे रुपये, जसा साईज तशी प्राइस आहे.
प्राइस
प्रत्येकाची प्राइस सांगणं म्हणजे चुकीचं होईल, जसं साईज तशी प्राइस आहे.
पॉसिबल आहे. प्राइस आहे. आता हे एक दाखवते, आजकाल खूप ट्रेंडी आहे कमळ.
हो हो,
याच्यावर आपण छान अशी समई ठेवू शकतो किंवा छोटीशी अशी बाप्पाची मूर्ती ठेवू शकतो.
कमळ आसन आहे. हो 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 हो
खूपच सुंदर आहे हे.
याच्यामध्ये पण दोन साईज अवेलेबल आहे, स्मॉल आणि बिग.
हम्म. आणि दादा ह्याची प्र- किंमत सांगा.
चारशे रुपये आणि फाय एटी.
चारशे रुपये आणि फाय एटी. आणि आता तुम्ही तोरण पण अ, अजून अपग्रेड केलेत ना तुम्ही?
हो, तोरण पण आहेत आमच्याकडे. हो, आमच्याकडे अ, नवरात्रीसाठी, दसऱ्यासाठी, दिवाळीसाठी तोरण पण आलेले आहेत.
हा.
अ, सहाशे चाळीस रुपयेपासून हजार रुपयेपर्यंत तोरण आहेत.
अच्छा, म्हणजे आपण घेऊ साईज तशी प्राइस पण असेल कमी जास्त.
हो, थोडं पेशन्स घेऊन या, टाइम घेऊन या.
हो.
लिमिटेड स्टाफ, जास्त रश, म्हणजे थोडा पॅनिक होऊ नका, पेशन्स घ्या आणि कॉपरेशन करा. धन्यवाद.
नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल आणि तुम्हाला जे व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं सर्व देवीचं साहित्य, सर्व पूजेला लागणाऱ्या सर्व वस्तू ह्या तुम्हाला आवडल्याच असतील आणि आवडल्या असेल तर तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. अजूनही नवरात्र आपली सुरू झाली नाही, काही दिवस बाकी आहेत. अं, तर हे सर्व घेण्यासाठी तुम्ही प्रत्यक्षातही येऊ शकता किंवा ऑनलाईनही त्यांना ऑर्डर देऊ शकता. तसंही मी व्हिडिओमध्ये जे मुखवटे दाखवलेत सिंगल पीसही तुम्ही मागू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल की प्रत्यक्षात एका देवीची आपण फक्त मनोभावी पूजा करावी तर तसंही तुम्ही मागू शकता. व्हिडिओ स्किप तुम्ही नसेल केला, अं, नक्कीच आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.